या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
का मॅडम,
अगं तू इकडून चालली, तुला माहिती आहे का काय?
काय झालं का? म्हणजे काय झालंय नक्की बोल तरी पटदेशी.
म्हणजे तुला काय माहितच नाही बे?
नाही.
अगं तुझी तिन्हीच्या तिन्ही बकरी हऱ्याने त्या लादेन भाईला इकली.
हा काय सांगताय?
नाही का जोडीला एखादा जोडीदार असल्याशिवाय कामाला मजा नाही एवढं खरं. एकट्याने खबर काम करायचं. अ पाहुणं गायछाप द्या व्हायचं.
ए अरे रेडबीड लागलाय काय? मी पोरगी आहे का?
पोरगी मग ती केस का कापल्यात तशी?
हो तर
घ्यायला आलाय का नाही पैसे घेऊन?
अहो, असू द्या की, एवढं मोठं गिरायक कुठं मिळेल का तुम्हाला? घ्या पाटकीने ते त्यात.
तुला काय पाहिजे संगीता?
संगे अयो हो संगीता, त्याला बी एखादं ठीक करावं ह्याच काजूचं बदामचं.
माझ्या पाखऱ्या कुठं आहे त्या?
हे संख्या थोका उडवू नको. हे संगे संगे गप्पा संगे तुला काठीने हाणीन बरं का मी.
तू शांत बस बर का. हा काटे नाहतोय, काटे नाहतोय.
यायला.
हो, अरे समजून घ्या, अरे हो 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 हो.
अयो ए बांडगोळा कुठं चाललाय?
तुला बांधकोळ दिसतोय काय?
बांडगोळे नाही तर काय काताड्या, कुठं चाललाय सांग?
हा, लोणंदच्या बाजारला चाललोय.
का
चाललोय बाजारलाच.
म्हणजे बकरा आणतो काय?
हा
बरं जा, निघ निघ निघ, थांबूच नको.
हो का?
हा ते दोन हजार रुपयाला त्याला दिलाय mobile.
अहो एक लाखाचा दोन हजार आला लादेन परवाच वारलं.
हो, आपला धंदाच आहे तो. काय सांग?
तुला माहिती आहे का? अरे सकाळी एक जणाची गाठ पाडलेली, त्याच्याकडं चार पाचशे mobile येते कायला. आणि तुला सांगतो लाखाचा mobile फक्त दोन आणि पाच हजारात मिळतोय. अरे तुला सांगतो ना, अरे अरे कुठं चालला?
जातो बाबा माझं मी.
का
अरे हर्या, मला काय रट्ट खायचं नाहीत का?
नाही आलं लागा,
अरे अरे उठ. ए थांबा थांबा.
आलं साहेब आलं.
ए हीच आहे का?
हे हा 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 राम राम हो साहेब.
ये ये चल.
राम राम.
आला होय, लय वेळ वाट बघितली बांधाऱ्या, एवढ्या डाचांनी फोडलंय आम्हाला, बोलायचं काम नाही.
द्या पैसे, द्या पैसे.
पैसे देतो की पण mobile द्या की आधी. होय व्यवहाराने.
अहो ही काय mobile घेऊन आलोय, पाच mobile आणले आहेत.
ए हर्या, एका हाताने पैसे द्यायचा आणि एका हाताने mobile घ्यायचा.
हा हाफ सोल्जर मारायचा का वाटलं?
हा गोड दिसेल का रे?
अरे दिसन एक नंबर कर बाबा, तुझ्या ह्याने कशी कर, मला काय
हो चांगली करावं. ह्या हर्याचं काय ऐकू नका. अरे
हो, अरे नाही, अरे पोलीस बघ तुम्हाला शोधतात गावात.
कर का ताड्या पोलीस हो.
हा.
हे अरे नार्या, तिला का त्या कारागीरचं ठेव किती केस कापाय लागन.
अरे केस काय इथं पोलीस आण त्यांना का?
अरे ती कावट्या महाकावाने दिसतंय.
सरपंच सरपंच सरपंच, वाचवा राव मला आता.
काय अध्यक्ष?
अहो काय सांगायचं तुम्हाला, मी इतका घाबरलोय, माझ्या मागे पोलीस लागल्यात.
अहो अध्यक्ष, एवढं काय झालं घाबरायसारखं?
हा, अहो काय झालं, ते हऱ्या डायऱ्याने मला फसवलं.
म्हणतोय अरे अरे ते mobile देऊ आपण सगळे त्यांना माघारी. अरे बोल की काहीतरी, पडचिन मरचिन माग दगडावर.
ए
हो का आलं सरपंच, या या.
हऱ्या नाऱ्या दोघ जण तुम्ही इथं काय करत बसलाय? हा, अरे तुमचा तो कोण कार्यकर्ता मुंबई मुंबईवरनं आणलाय का नाही तुम्ही
बाबा बाटल्या तसं.
हा हा
mobile विकायला? तो कुणाच तरी घरात एकाच्या गेलाय परत mobile विकायला.
अयो हर्या चल, हे चल.
हा चला त्याला पकडून, चलो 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 जल्दी
हर्या अरे अरे पड, अरे गिर जाएगा ना. ए हर्या मेरी बात सुन हर्या, ए हर्या अरे मेरी बात सुन ना. अरे गिर गया ना, अरे मैंने बोला था ना, उठ उठ. अरे क्या यार
लवकर जायचं बरं का, हा, पकडला पाहिजे त्या mobile वाल्याला. जब्या हीच घर आहे ना? थांब थांब थांब. ए, बघ, बघ. हाय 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 हाय.
हर्या हर्या चल, त्याला सुट्टी द्यायची नाही तुला सांगतोय.
ए चोरी चोरीचे mobile गावात नको गावात चोरी का माल, चोरी का माल, चोरी का माल बेचता है गाव में आके.
असा अरे टायचा का नाही कुत्रीच्या आहे का? अरे मेरे को क्यों मार रहा है? अरे हरिया, अरे हरिया, अरे क्या करता है तू? ए पकड़ो, मारो.